नमस्कार मित्रांनो, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. आमची फॅक्टरी आमचं मंदिर आमचं घर. हो मित्रांनो, आमचं फॅक्टरीच आमचं मंदिर आणि घर आहे, कारण की आम्हाला इथून पोटपुंजी मिळते आणि पोटपुंजीची रिस्पेक्ट करणं म्हणजे देवाची रिस्पेक्ट करणं असतं. तर इथे मी तुमच्यासाठी इतकं मस्त कलेक्शन घेऊन आलेली आहे. आमच्या घरामध्ये, आमच्या मंदिरमध्ये, आमची फॅक्टरीमधून डायरेक्टली फॅक्टरी रेटमधून तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. जर तुम्हाला कलेक्शन आवडलं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, मला डायरेक्टली मेसेज करा आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा की तुम्हाला कलेक्शन कसं आवडलं आहे. सोबत सोबत आमच्या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि आमच्या व्हिडिओमध्ये आमच्या चॅनलवरती जर तुम्ही नवे असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचं कलेक्शन खूपच मस्त येऊन गेलेलं आहे. सोबत सोबत त्याची रेटही मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला जसं जसं माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. दोन हजार पंचवीस हे लेटेस्ट कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जर कलेक्शन पाहायचं असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला वळूया आपल्या कलेक्शनकडे. आपला आजचं कलेक्शनकडे जे की खूपच मस्त राहणार आहे. या प्रकारच्या कलर चार्ट मध्ये मी तुम्हाला फर्स्ट आर्टिकल दाखवत आहे. कलर चार्ट तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर Jimmy Choo फॅब्रिक वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. पण साडी ओपन करून मी तुम्हाला दाखवते, जे की अतिशय सुंदर कलर आणि डिझाईन वर्क मध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर पाहू शकता पिकॉक वर्क मध्ये मी तुम्हाला साडी दाखवत आहे. अतिशय मस्त बघू शकता, पूर्ण साडीमध्ये पिकॉकचं पूर्ण फिनिशिंगचं काम दिलं गेलं आहे. पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये आणि ऑल ओव्हर बॉर्डर वरती तुम्ही बघू शकता पिकॉकची डिझाईन दिलेली आहे, फिनिशिंग सोबत काम केलं गेलं आहे. स्वारोवस्कीचं डायमंडचं सुद्धा देखील तुम्हाला काम मिळणार आहे. आणि कलरची जर गोष्ट केली तर कलर चार्ट अतिशय सुंदर मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला चार कलर प्रॉपर मिळून जाणार आहे. मैत्रिणींनो, असे कलेक्शन तुम्ही तुमच्या बुटीकमध्ये ठेवा, तुमच्या शोरूम मध्ये ठेवा. घरी बसून बिझनेस करत आहे तर तुमच्या बिझनेस मध्ये नक्की तुम्हाला नफा मिळणारच आहे, शंभर टक्के मिळणार आहे. बघू शकता तर अतिशय वेगळा आणखी एक आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे, वेगळे डिझाईन पॅटर्न मध्ये. तर बघू शकता फ्लावर ची पूर्ण काम केलं गेलेलं आहे. थ्रेड वर्क तुम्ही बघू शकता, तर तिथे अतिशय मस्त इथे थ्रेड वर्कचं काम केलं गेलं आहे. फ्लावर बघू शकता, अतिशय मस्त राहणार. फिनिशिंगचं काम केलं गेलं आहे. गोल्डन जरकनचं काम इथे तुम्हाला बघायला मिळत आहे. स्वारोवस्कीचं डायमंडचं काम बघायला मिळत आहे. बॉर्डरही तुम्ही बघू शकता, पायपिंग सोबत तुम्हाला स्वारोवस्कीचं डायमंडचं काम मिळत आहे. मॅरून कलर वरती तुम्हाला आर्टिकल पाहायला मिळत आहे. पूर्ण पूर्ण आर्टिकल आपलं राहणार आहे Jimmy Choo फॅब्रिक वरती. हो मैत्रिणींनो, हे फॅब्रिक आता ट्रेंड मध्ये चाललंय आणि तुम्हालाही ट्रेंडी फॅब्रिक हवं असेल, ट्रेंडी साड्या हवे असतील, तुम्हालाही नफा कमवायचा असेल तर या प्रकारचं कलेक्शन तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करा, नक्कीच तुम्हाला शंभर टक्के नफे मिळणार आहे. तर चला वळूया आणखी मेहंदी, एक मेहंदीच्या फंक्शनसाठी मेहंदी कलर मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूपच मस्त डिझाईन वर्क मध्ये तुम्हाला दाखवत आहे. कलर अतिशय सुंदर राहणार आहे, डिझाईनची काहीच कमी नाही आहे. आणि हा जो स्टॉक आपला आलेला आहे नवीन स्टॉक बनून आलेला आहे आणि त्याच्याशिवाय हे जे आर्टिकल तुम्हाला मिळणार आहे डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळून जाणार आहे. तर वेळ कसली वाया घालताय मैत्रिणींनो, मित्रांनो, डायरेक्ट तुमचा फोन उचला, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून घ्या, माहिती मिळून घ्या. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल केली गेली आहे. घरी बसून तुम्ही हे कलेक्शन पाहू शकतात, बघू शकतात. याचं हे आर्टिकलची फिनिशिंग सोबत सोबत जरकन डायमंडचं काम दिलं गेलेलं आहे. आणि फॅब्रिकची जर गोष्ट होती तर खूपच मस्त आपलं फॅब्रिक राहणार आहे, सॉफ्ट आणि सिल्की मलाईदार फॅब्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे कलेक्शन तुम्हाला डायरेक्ट इन हाऊस बनून भेटतंय म्हणून तुम्हाला एवढं स्वस्त दरात मिळतंय, तर वेळ बिलकुल वाया नको घाला आणि हे कलेक्शन परचेस करा. सीओडी ची फॅसिलिटी अवेलेबल आहे. घरी बसून तुम्हाला दहा हजारचा, पंचवीस हजारचा, वीस हजारचा, लाखचा, दोन लाखाचा जर कलेक्शन मागवायचं असेल, माल मागवायचा असेल तोही तुम्हाला घरी बसून डायरेक्टली शिपिंग वर्ल्ड वाईज आहे. तर तुम्ही वेळ बिलकुल वाया नको घाला आणि डायरेक्टली कलेक्शन मागवा. तर बघू शकता आणखी एक मस्त आर्टिकल वरती मी तुम्हाला साडी दाखवत आहे. खूप मस्त पॅस्टल कलर मी इथे दाखवत आहे. बॉर्डर वरती तुम्ही बघू शकता अतिशय मस्त थ्रेडवर्कचं काम केलं गेलेलं आहे, सिक्वेन्स जरीचं काम आहे, सोबत सोबत कटवर्क तुम्हाला मिळत आहे. आणि पूर्ण साडीमध्ये बघू शकता अतिशय सुंदर कलर सोबत अतिशय फिनिशिंग सोबत इथे काम केलं गेले. कलर फारच सुंदर राहणार. इथे बघू शकता पूर्ण हा जो चार्ट आहे आपला खूपच मस्त राहून राहणार आहे. बघू शकतात या प्रकारच्या कलर चार्ट वरती तुम्हाला बंडल बघू शकतात. खूप मस्त चार्टचा सेट तुम्हाला मिळून जाणार आहे. पेस्टल कलर आपले या, याच्यावरती मी तुम्हाला दाखवत आहे. मस्त सुंदर टिकाऊ जर आर्टिकल तुम्हाला हवे असेल तर Jalan Mega Mart मध्ये एक वेळेस नक्की भेट द्या. भेट देऊन तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये आर्टिकल बघायला मिळून जातात. इथे साडीच नव्हे, इथे तुम्हाला ऑल ओव्हर टाईपचे कलेक्शन मिळतात. जसे की तुम्हाला लेहंगा मिळून जातात, जसे की तुम्हाला चिल्ड्रन वेअर, किड्स वेअर मध्ये, मेन्स वेअर मध्ये सर्व प्रकारचे आर्टिकल बघायला मिळतात. तर बघू शकतात आणखी एक आर्टिकल, नवा कलर, नवी डिझाईन आणि टोटली अनकॉमन कलर मी तुमच्यासाठी घेऊन आले. डिझाईन वर्क तुम्ही बघू शकता, जरीचं पूर्ण काम केलं गेले, सिल्वर आणि गोल्डन डायमंडचं वर्क दिलं गेलेलं आहे. प्युअरच्या मटेरियल वरती तुम्हाला हे आर्टिकल पाहायला मिळून जाणार. याच्यामध्ये कलर खूपच मस्त राहणार आहे. चारचा पूर्ण चार्ट मिळून जाणार. जर तुम्हाला डार्क हवे असेल तर बघू शकता डार्क वरती एक आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे.
रेड वरती बघू शकता खूप मस्त आपलं बघू शकता बटरफ्लाय वरती आपलं आर्टिकल येऊन गेलेलं आहे. खूप सुंदर जरीचं काम आहे, सोबत सोबत सिल्वर डायमंडचं काम देखील इथे तुम्हाला मिळत आहे. साठ ग्राम मटेरियल वरती तुम्हाला आर्टिकल मिळून जातात. प्युअरचं मटेरियल आहे आणि हे तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेट मध्ये मिळून मिळून जाणार आहे मैत्रिणींनो. तर वेळ बिलकुल वाया नका घाला. जला मे Jalan Mega Mart मध्ये या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस दिला आहे, डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हिजिट करू शकता. Surat स्टेशन पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आमचं आर्टिकल, आमचं आउटलेट आलेले आहे. तर वेळ नको घाला, लवकरात लवकर व्हिजिट द्या. व्हिजिट करणं शक्य नसेल तर घरी बसून सुद्धा तुम्ही सीओडीचा लाभ घेऊन घरी बसून हे आर्टिकल्स मागवू शकतात. तर चला वळूया आपल्या या आर्टिकलकडे आणि बघू शकतात नेव्ही ब्लू कलर वरती आपली एक मस्त साडी येऊन गेलेली आहे. पूर्ण ट्रीचं काम केलं गेलेलं आहे. लेहरिया इथे तुम्ही बघू शकता, पूर्ण सुंदर प्रकारे इथे काम केले गेले आहे. तसंच तुम्ही बघू शकता बॉर्डर वरती बघू शकता, अतिशय सुंदर काम आहे. पूर्ण बॉर्डर आपली डायमंड भरलेली आहे, जसे की सिल्वर आणि गोल्डन डायमंडचं पूर्ण काम इथे केलं गेलेलं आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला आर्टिकल आजची पसंत आले असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्याच्यावरती WhatsApp करा, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि हा व्हिडिओ कोणत्या राज्याने, कोणत्या सिटीने तुम्ही पाहत आहे मला नक्कीच कळवा. असेच कलेक्शन घेऊन मी नक्की हजर होणार आहे आणखी एक वेळेस. तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.